नमस्कार, आज आपण आहोत खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस सी या मार्गावर किल्ले धारूर तालुका तालुक्यातील गावंदारा या ठिकाणी अ, अगदी काही दिवसापूर्वीच या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आले होते आणि या गतिरोधकची अगदी दुरावस्था झाली आहे. जसेच गतिरोधक बसवले त्यानंतर अगदी आठ दिवसामध्ये गतिरोधक पूर्ण नि- निघून पडले आहेत. या अगोदर या अ, रस्त्यावर अनेक घटना घडल्यात आणि अ, या ठिकाणी आपण किल्ले धारूर ते तेलगाव हा रस्ता आहे. या रस्ते जर आपण पाहिलं तर गावंदारा येथे दोन्ही बाजूने वस्ती आहे. या ठिकाणी अ, गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत. अ, नाव सांगा.
सुरेश नारायण घुले.
अ, तर या गावच्या आपल्या ज्या काही समस्या आहेत, अ, या ठिकाणी जे काही गतिरोधक बसवण्यात आलेत याबद्दल अ, अगदी अ, पूर्ण उलगडून पडलेत, याबद्दल काय सांगाल?
ग्रामपंचायत. अतिशय निकृष्ट दर्जेचं काम केलेलं आहे गतिरोधकचं. हे दर्जाहीन काम झालेलं आहे. असं काम अं, तहसीलदार साहेबांनी याकडे लक्ष देऊन व्यवस्थित काम करून एक आम्हाला डांबराचे गतिरोधक टाकून द्यावेत, अन्यथा आम्ही उग्र आणि उग्र असा रास्ता रोको करून गावाची गतिरोधकसाठी मागणी करणार आहेत. या अगोदर आम्ही तीन वेळेस अ, मागणी केली ती, त्या आमच्या मागणीला पाठपुरावायला यश आलं होतं, पण हे निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं अ, आणखी पुन्हा अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तहसीलदार साहेबांनी एक विनंती आहे हात जोडून की त्यांनी आम्हाला एक डांबराचे गतिरोधक व्यवस्थित बनवून द्यावेत तीन चार गावामध्ये, अन्यथा सर्व गावकरी मंडळी आम्ही रास्ता रोको करू.
या या ठिकाणी सांगण्यात येतं की या अगोदरही ग्रामस्थाच्या वतीनं दोन तीन वेळेस या ठिकाणी अ, रस्ता रोको करण्यात आला. त्यानंतर अ, या ठिकाणी ज्यावेळेस घटना घडल्या, अपघात घडले, यामध्ये गावातील अनेक नागरिकांची जी- अ, जीवितहानी झाली, काही नागरिक अ, अधू झाले यामध्ये. आणि ज्यावेळेस अ, पाठीमागच्या काही दिवसामध्ये अ, ये- येथील अ, रामू महाराज घुले यांचं निधन झालं, या ठिकाणी अपघात झाला होता या ठिकाणी. आणि त्यानंतर या तहसीलदार यांनी लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही या ठिकाणी गतिरोधक बसू, मात्र जे गतिरोधक बसवण्यात आले ते अगदी निकृष्ट दर्जाचे बसवण्यात आले आणि अगदी काही दिवसामध्ये निक- पूर्ण ते गतिरोधक अ, उलगडून पडले आहेत. जे की त्यासाठी जे साहित्य वापरण्यात आलं पूर्ण साहित्य निकृष्ट दर्जाचं म्हणजे कमी कमी दर्जाचं वापरण्यात आलं. ते कुठल्या किमतीचं कुठंतरी गावकऱ्याचं समाधान करायचं आणि जसे काही अपघात चालू होते पहिले तेच अपघात अ, आजही या ठिकाणी परिस्थिती तशीच अ, उद्भवणार आहे. यामुळे संबंधित अधिकारी तहसीलदार यांनी या ठिकाणी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना पाठपुरावा करून डबल गावकऱ्यांची मागणी आहे की या ठिकाणी गतिरोधक व्यवस्थितरित्या बसवण्यात यावेत. Govardhan Bade, S P Marathi, Kille Dharur, Beed.